मित्रांनो नमस्कार. समाजामध्ये दोन प्रकारची माणसं असतात. एक म्हणजे तृप्त आत्मा. तृप्त आत्मा म्हणजे जेवढं मिळतं त्यावर समाधान मानायचं, आपण तृप्त झालो, आपण खुश आहोत. आणि दुसरी व्यक्ती म्हणजे अतृप्त आत्मा, म्हणजे तुम्ही त्यांना किती खायला घाला, खादाडपणा ज्याला म्हणतात तो अतृप्त आत्मा. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असंच काहीसं दिसतंय की काही राजकीय पक्ष आहेत, काही राजकीय नेते आहेत, ते अतृप्त आत्म्यासारखे वागत आहेत. म्हणजे त्यांनी किती केलं तरी त्यांना ते कमी वाटतंय. जसं शिवसेनेला फोडून असं वाटलं होतं की भाजप शांत बसेल, शिवसेनेचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह 40 आमदार त्यांनी फोडले, तेव्हा असं वाटलं की नाही आता भाजप शांत बसेल, कारण भाजप सत्तेत आलेली आहे. पण तरी देखील देवेंद्र फडणवीस यांनी नाही म्हणता म्हणता राष्ट्रवादी काँग्रेसही फोडली. राष्ट्रवादी काँग्रेसचे 39 आमदार हे पुन्हा पवारांपासून वेगळे झाले आणि भाजपसोबत आले. त्यानंतर असं वाटलं की नाही आता यांचं पोट भरलेलं आहे, आता हे सुखी समाधानाने Eknath Shinde, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस हे राहतील. पण जसं जसं राजकारण पुढे सरकतंय असं वाटायला लागलंय की हे तिन्ही नेते जे आहेत ते अतृप्त आत्मे आहेत. अतृप्त आत्मे एवढ्यासाठी की जे येतात त्यांना घ्या, जे येतात त्यांना घ्या. आज तुमच्याकडे स्वतःकडे सीट फुल झालेली आहे, जागा भरलेल्या आहेत. भाजपच्या निष्ठावान जे आहेत पदाधिकारी नेते, आज त्यांच्यावर अन्याय होताना दिसत आहेत. पण ते एवढ्यासाठी गप्प आहेत कारण त्यांच्यावर अनेक लोक असे आहेत की संघाची विचारसरणी आहे, त्यांना असं वाटत नाही की आपण गद्दारी करावी, बेईमानी करावी. आणि म्हणून भाजप हा पक्ष महाराष्ट्रात नंबर 1 वर आहे. कारण महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये कमी प्रमाणात फुटीरता दिसते किंवा बंडखोरी दिसते. ठाकरे गटामध्ये झाली, शरद पवार गटात झाली. त्यामुळे आता असं वाटलं होतं की चला आता सगळं आलबेल आहे, शांत आहे, आता महाराष्ट्राचं राजकारण अगदी संथ पाण्याप्रमाणे सुरू राहील. पण तसं आता होताना दिसत नाही. त्याला कारण असं आहे की आणखीन एक अतृप्त आत्मा. अतृप्त आत्मा मी एवढ्यासाठी म्हणतो की महत्वाकांक्षी नेते. महत्वाकांक्षा इतकी असते की तुम्हाला जसं बाळासाहेब ठाकरेंनी रिक्षावाल्यापासून ते अगदी गुंडगर्दी करणाऱ्या लोकांना आपल्या पक्षातून नगरसेवक पद दिलं, आमदार पद दिलं, मंत्रीपद दिलं, मात्र त्यांच्या महत्वाकांक्षा काही संपल्या नाहीत. ते अतृप्त आत्मे तसेच राहिले आणि अजून काय पाहिजे, अजून काय पाहिजे असं म्हणत म्हणत ज्यांनी जन्माला घातलं, ज्यांनी राजकारणामध्ये पुढे आणलं, त्यांनीच वाढवलेला वृक्ष या महत्वाकांक्षा लोकांनी तोडून टाकला. आता शिंदे काहीसे थंड झाले असं म्हटलं तरी चालेल, कारण शिंदे नाराज आहेत. शिंदेना वाटलं होतं की अमित शाह मुख्यमंत्रीपद त्यांना पहिले 2.5 वर्ष देईल, पण तसं झालं नाही. त्यामुळे शिंदेची नाराजी वेळोवेळी उघड झाली आहे. शिंदे कधीतरी आपला वेगळा विचार करू शकतात अशी शंका आल्यानंतर भाजपने काय केलं तर उदय सामंत यांना जवळ केलं. उदय सामंतांचा जर इतिहास पाहिला तर उदय सामंत एका पक्षात कधीच राहू शकत नाही. म्हणून मी मगाशी म्हटलं हे अतृप्त आत्मे आहेत. उदय सामंत हे राष्ट्रवादीमध्ये होते, शरद पवार गटात ते निवडून आले 2014ला. निवडून आल्यानंतर मग त्यांनी काय केलं की म्हाडाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं. त्यानंतर ते शिवसेनेत आले. शिवसेनेत आल्यावर उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्री केलं.
त्यानंतर ते शिंदेबरोबर गेले. शिंदेबरोबर आल्यानंतर त्यांना उद्योगमंत्रीपद मिळालं. आता अशीच परिस्थिती आहे की शिंदेपेक्षाही काहीसे वरचढ होताना उदय सामंत दिसत आहेत आणि ती डोकेदुखी शिंदेसाठी ठरू शकते. मध्ये अशी गप्पा झाल्या की नाही, उदय सामंत यांनी 20 आमदार घेऊन आणि 5-6 खासदार घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाऊ शकतात. राजकारणात काही होऊ शकतं आणि उदय सामंत यांच्या बाबतीत काही होऊ शकतं, कारण ते महत्वाकांक्षी आहेत. आज भाजपकडे 136 संख्याबळ आहे, त्यांना 10 ते 11 लोक कमी पडत आहेत. उद्या जर उदय सामंत 20 पेक्षा अधिक आमदार घेऊन जर त्यांच्यासोबत गेले भाजपसोबत, तर निश्चितपणे त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणार. आणि उपमुख्यमंत्रीपद कोणाला नको असतं, प्रत्येकाला हवं असतं. अजितदादांनी पक्ष का सोडला तर त्यांना मोठं पद पाहिजे होतं. Eknath Shinde यांनी पक्ष का सोडला तर एकतर दबाव होता, आता तो कोणाचा होता ते एकतर शिंदेना माहिती आहे किंवा देवेंद्र फडणवीसना माहिती आहे, पण त्या दबावापोटी ते आणि त्यांचे सहकारी निघून गेले, कारण 40 लोक गेले. 40 लोकांच्या 40 लोक हे उद्धव ठाकरेंवर नाराज नव्हते, मातोश्रीवर नाराज नव्हते, मात्र तरी देखील ते Eknath Shinde यांच्यासोबत गेले, कारण त्यांना काहीतरी आमिष दिलं गेलं असावं किंवा त्यांना काहीतरी त्यातून मिळालं असावं. आता उदय सामंत 20 आमदार नेणार याची चर्चा सुरू झाली. ती चर्चा सुरू झाली असताना उदय सामंत अचानकपणे पुढे आले. म्हणजे असं म्हणा की शिंदेचा पोपट हा फोडाफोडीमध्ये पुढे आला. पोपट मी एवढ्यासाठी म्हणतोय की गेल्या जर 7-8 महिन्याचा तुम्ही जर कालावधी पाहिला तर प्रत्येक वेळी शिंदेपेक्षा मीडियावर जास्त बोलणारे, भाजपच्या नेत्यांना जास्त भेटणारे, देवेंद्र फडणवीस यांच्या जास्ती संपर्कात असणारे जर कोण नेते असतील तर ते उदय सामंत आहे. उदय सामंत यांनी 10 दिवसापूर्वी एक मोठा बॉम्ब फोडला की ठाकरेंचे किमान 6 खासदार आणि काही आमदार हे आपल्यासोबत आहेत. मला असं वाटतं की त्यांनी घाईघाईने घेतलेला निर्णय आहे किंवा ठाकरे आणि मातोश्रीला अस्वस्थ करण्यासाठी भाजपने आणि शिंदे गटाने आखलेली ही मोर्चे बांधणी आहे. 9 खासदार जे आहेत त्यांना जर जायचं असतं तर ते आधीच गेले असते, पण ते गेले नाही, ते ठाकरेंसोबत निष्ठावान म्हणून कायम राहिले. त्या 9 पैकी 3 तर मुंबईतले आहेत, म्हणजे संजय दीनाबाबा पाटील आहेत, अरविंद सावंत आहेत, अनिल देसाई आहे. मला असं वाटत नाही की हे सहजासहजी फुटतील. हा, संजय दीना पाटील यांच्याबद्दल काही सांगता येत नाही, ते जातील की नाही जातील, कारण त्यांचाही जर राजकीय प्रवास पाहिला तर ते एका ठिकाणी निष्ठेने उभे राहिलेले नाहीयेत. बाकीचे जे 6 आमदार जे बाहेर खासदार निवडून आले आहेत, मला वाटत नाही ते सहजासहजी जातील. हा, 2-3 खासदार नाराज असतील, त्यांच्या महत्वाकांक्षा मोठ्या असतील किंवा त्यांना असं वाटत असेल की केंद्रात भाजपचं सरकार, राज्यात महायुतीचं सरकार, तर आपल्याला निधी मिळणार नाही, आपली कामं होणार नाही, आपल्या फायलीवर सह्या होणार नाही, आपल्या हद्दीमध्ये आपल्या मतदारसंघात विकास कामं होणार नाही, ही जर भीती असेल तर 2-3 खासदार इकडे तिकडे होऊ शकतात. पण 9 पैकी किमान 6 खासदार फुटणं हे आता गरजेचं आहे, कारण 9 खासदारापैकी 6 जर फुटले तर त्यांना मान्यता मिळणार वेगळ्या पक्षाची किंवा ते दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात. उदय सामंत यांनी जी पुडी सोडलेली आहे ती खरंच ठाकरे गटाचे आमदार खासदार हे त्यांच्या संपर्कात आहेत का? तर मला असं वाटतं की सध्या तशी स्थिती दिसत नाही. हा, माजी आमदार जाऊ शकतात, माजी पदाधिकारी जाऊ शकतात, महानगरपालिकेत आपल्याला जागा मिळणार नाही, आपल्याला उमेदवारी मिळणार नाही, ही भीती ज्यांच्या मनात आहे ते जाऊ शकतात. आता ठाकरे गटाने जाहीर केलं की स्वबळावर निवडणूक लढवणार, त्यामुळे सहजासहजी ही फूट इतक्या लवकर दिसत नाही. ज्यावेळी उमेदवारी जाहीर होईल तेव्हा काही जण फुटतील आणि शिंदे गटात जातील. पण सध्या जो बोलबाला चालू आहे तो उदय सामंत यांचा चालू आहे. उदय सामंत जर अशाच प्रकारे अगदी सैराटपणे धावत सुटले, सैरवैर धावत सुटले तर Eknath Shinde यांची डोकेदुखी वाढू शकते. आता याच्यामध्ये दोन प्रश्न आहेत की Eknath Shinde यांनीच उदय सामंत यांना पुढे केलाय का की तुम्ही दिवसभर पुडी सोडत राहा आणि ठाकरेंना टेन्शन देत राहा. आणि दुसरा पर्याय आहे की देवेंद्र फडणवीस यांनी उदय सामंत यांना पुढे केलाय का की तुम्ही फोडाफोडीचं राजकारण आजही सुरू ठेवा, जर तुम्ही त्याच्यात यशस्वी झाला तर आम्ही तुमच्यासोबत येऊ आणि आपण वेगळी काहीतरी एखादं समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात मांडू. पण इतकं नक्की आहे की उदय सामंत नावाची जी व्यक्ती आहे किंवा जो नेता आहे किंवा जो मंत्री आहे त्यांनी आता भरारी घ्यायला सुरू केलेली आहे. भरारी म्हणण्यापेक्षा त्यांनी पुडी सोडायला सुरुवात केली आहे. आता शिंदेनी सांगितलं, फडणवीसांनी सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. पण एकंदरीत सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा हीच आहे की उदय सामंत नावाचा उदय महाराष्ट्राच्या राजकारणात होतोय आणि त्या उदयला पुढे आणण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करतायत. कारण देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत यांची जवळीक प्रचंड वाढलेली आहे. शिवसेनेत काही आलबेल नसलं तर ती माहिती फडणवीसांपर्यंत जाते, शिंदे नाराज असले तर ती माहिती देवेंद्र फडणवीसांपर्यंत जाते, शिंदे काहीसे नाराज आहेत तर देवेंद्र फडणवीस उदय सामंत यांना बोलवून घेतात, त्यांच्याशी चर्चा करतात, मग उदय सामंत हे शिंदेना भेटतात आणि त्यांची नाराजी दूर करतात. आज परिस्थिती अशी आहे की शिंदे गटात म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये 2 नंबरवर उदय सामंत आहेत आणि भाजपचे 1 नंबरचे फेवरेट हे उदय सामंत आहेत. आता उदय सामंत काय करणार निश्चितपणे ठाकरे गटाचे जे 6 खासदार फोडणार, आमदार फोडणार असं सांगतायत ते खरं होणार की शिंदेचे 4-5 खासदार आणि काही आमदार घेऊन उदय सामंत बाहेर पडून भाजपशी हातमिळवणी करणार, हे येणारा काळ ठरवणार. मी Amit joshi पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.